नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय झटपट आणि सोप्या पद्धतीने तीन रंगांचे लाडू. गॅस न पेटवता अगदी पाच मिनिटात बनतात. या रक्षाबंधनला पंधरा ऑगस्टला अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप छान खूप टेस्टी बनतात. चला तर रेसिपी सुरू करूयात. इथे मी मेजरिंग कपने दोन कप डेसिकेटेड कोकोनट घेतलाय. डेसिकेटेड कोकोनट नसेल तर खोबऱ्याच्या वाटीचा काळा भाग काढून टाकायचा, तुकडे करून मिक्सरला फिरवून घ्यायचं बारीक. त्याचे पण लाडू बनवायला घेऊ शकता तुम्ही. तीन चम्मच मिल्क पावडर टाकायची, पाऊण कप पिठी साखर टाकायची, पाव चम्मच विलायची पावडर टाकायची. हे छान एकत्र करून घ्यायचं. खूप टेस्टी ओल्या नारळाच्या बर्फीचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे सगळं साहित्य एकत्र करून झाल्यानंतर दोन ते तीन चम्मच दूध टाकायचं. सगळं एकत्र करून घ्यायचं. घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला याचा. दूध लागलं तर परत टाकायचं आहे आपल्याला. इथे मी परत एक चम्मच दूध टाकताय. एकाच वेळेस खूप सारं दूध टाकायचं नाही, आपल्याला घट्टसर गोळा बनवायचा आहे. अशा पद्धतीने जास्त दूध झालं तर गोळा पातळ होईल, असा घट्ट गोळा बनवायचा आहे आपल्याला. गोळ्याचे तीन भाग करायचे. आपण तीन रंगाचे लाडू बनवतोय. दोन गोळे साईडला काढून ठेवायचे, एक गोळा त्याच बाउलमध्ये ठेवायचा. अगदी दोन चिमूट ग्रीन कलर टाकायचा. हा खाण्याचा कलर वापरतोय आपण. तुमच्याकडे जर लिक्विड कलर असेल दोन थेंब लिक्विड कलर टाकायचा. हे छान एकत्र करून घ्यायचं. अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचं. सुरुवातीला कलर लाईटच दिसतो, जसजसं पीठ मळल्या जाणार तस तसतसा रंग डार्क दिसायला लागतो. बघू शकता तुम्ही किती छान रंग दिसताय. आणि एक गोळा घेतला, त्यामध्ये ऑरेंज कलर टाकणार आहोत आपण, केशरी रंग टाकणार आहोत आपण. तुम्हाला हवं तर तुमच्या आवडीचे कलर तुम्ही टाकू शकता. मी इथं केशरी, पांढरा आणि हिरव्या रंगाचे लाडू बनवत आहे. रंगीबेरंगी लाडू दिसायलाही खूप छान दिसतात आणि लहान मुलांना आवडतात पण. या पंधरा ऑगस्टला तुम्ही पण बनवा अशा पद्धत रंगीबेरंगी लाडू. छोटासा गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने छान असे गोल गोल लाडू बांधून घ्यायचे. लगेचच बांधल्या जातात, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने हातावर गोल गोल करून घ्यायचे. बघू शकता किती छान लाडू झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकी असलेले पण लाडू बनवून घ्यायचे. बेसनच्या लाडूचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तोही बघा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, चेक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान टेस्टी आणि दिसायलाही खूप छान दिसतात असे लाडू तयार झालेत आपले. बघू शकता तुम्ही किती छान दिसतायत, खूप छान टेस्टी पण झाले. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट करत राहा.